नमस्कार, मी विलास बडे. न्यूज एटीन लोकमतच्या या विशेष वृत्तमालिकेत आपल्या सगळ्यांचं स्वागत. karad janata sahakari bank परवाना रद्द करण्यात आलाय. मोठ्या रकमेची थकीत कर्ज आणि अनागोंदी कारभारानं अडचणीत आलेल्या बँकेचा परवाना रिझर्व्ह बँकेनं अखेर मंगळवारी रद्द केला. या आदेशानंतर बँकेवर सहकार उपनिबंधकांची नियुक्ती करण्यात आली. दी karad janata sahakari बँकेच्या सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, मुंबई इथं एकोणतीस शाखा असून जवळपास बत्तीस हजारांच्या वर सभासद आहेत. संचालकांचा मनमानी कारभार आणि हितसंबंध यामुळे सहकारी बँका डबघाईला आल्यात. राज्यात आतापर्यंत शंभर पेक्षा जास्त सहकारी बँका बंद पडल्या. लाखो खातेदारांचे कोट्यवधी रुपये बँकांमध्ये अडकले. संचालकांच्या दबावातून दिली जाणारी मोठ्या रकमांची कर्ज हे बँका डबघाईला जाण्याचं प्रमुख कारण आहे. वर्षानुवर्षे तेच ते संचालक निवडून येत आहेत. दिलेल्या कर्जाची वसुली होत नाहीये, त्यामुळे सहकारी बँका बंद पडतायत. सहकारी बँकांना अशी घरघर का लागतेय? सहकारी बँकांचा मूळ हेतू बाजूला पडून ग्राहकांना वेठीस धरलं जातंय का? त्यांना देशोधडीला लावलं जातंय का? सहकारी बँकांवर अंकुश ठेवण्यासाठी नेमकं काय करण्याची गरज आहे? या सगळ्याविषयी आज आपण या विशेष कार्यक्रमातून नजर टाकणार आहोत, चर्चा करणार आहोत, त्याच्याबद्दल बोलणार आहोत. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आता आपल्या सोबत मान्यवर पाहुणे आहेत. सुरुवातीला आपल्या सोबत असतील महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक फेडरेशनचे अध्यक्ष विद्याधर अनास्कर सर. सर, स्वागत आहे तुमचं न्यूज एटीन लोकमतच्या या कार्यक्रमामध्ये. आपल्यासोबत थोड्याच वेळात बँकिंग क्षेत्रातले तज्ज्ञ विश्वास उटगी हे सुद्धा जोडले जातील. त्यांच्याकडून सुद्धा अनेक मुद्दे आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. राज्याचे विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे प्रवीण दरेकर हे सुद्धा काही वेळात आपल्या सोबत येतील, कारण त्यांनी सुद्धा एक बँक चालवलेली आहे आणि त्या बँकेचा त्यांचा अनुभव सुद्धा त्यांच्याकडे आहे. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी सुद्धा असतील, पण सुरुवातीला अनास्कर सरांकडे मला जायचंय. अनास्कर सर, जेव्हा कराड बँकेच्या बद्दलचा सगळी बाब समोर आली, बँकेचा परवाना रद्द करण्याची बातमी धडकली, तेव्हापासून या बँकेत ज्यांनी आपल्या आयुष्याची जी काही पुंजी असेल ती ठेवलेल्या सगळ्या सभासदांचा जीव टांगणीला लागलाय. आज ही एक बँक नाहीये, कितीतरी बँका गेल्या काही वर्षात आपण बघितल्या, त्याच्यावर चर्चा केली, बोललो आपण, पण बँकांचं हे असं दिवाळखोरीत जाणं थांबत का नाहीये? सहकारातल्या बँकांना नेमकं झालंय काय?
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बँकांवर दोन प्रकारचं नियंत्रण आहे, एक रिझर्व्ह बँकेचं आणि एक दुसरं आमच्या सहकार आयुक्तांचं.
रिझर्व्ह बँकेकडून या बँकिंग क्षेत्राला कोणतीही अपेक्षा नाही. रिझर्व्ह बँकेला हे बँकिंग क्षेत्र हे कमी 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 करायचं हा त्यांचा उद्देश आहे, त्याबद्दल मला आम्हाला पण काही बोलायचं नाही.
बर.
पण ज्या सहकार खात्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, ज्या राज्याचं स्वतंत्र सहकार विभाग आहे, त्या सहकार विभागाने या बँकांना व्यवस्थित चालवण्यासाठी काय कृतीबद्ध एक आराखडा आखणं आवश्यक आहे. त्याला आपण आपत्कालीन योजना म्हणतो. अशा प्रकारची कोणतीही योजना शासनाकडं नाही, ती आखणं अत्यंत गरजेचं आहे. एक माझं एक ठाम मत आहे, कुठली बँक अडचणीत येण्याआधी त्याचे सिम्पटम जवळजवळ पाच सहा वर्ष आधीपासून दिसायला लागतात. हे पाच सहा वर्ष आधीपासून सिम्पटम दिसत असतानाच एक चांगलं, जसं आपण मी नेहमी म्हणतो की अडचणीच्या काळामध्ये एन डी आर एफची टीम जिथं पोचते, तसं या बँका अडचणीत येण्यास सुरुवात झाल्याबरोबर त्याच्यावर सूत्रबद्ध पद्धतीनं त्यांच्या ऑडिटवर नि नियंत्रण ठेवून त्यांच्याकडे रिवायवल प्लॅन तेव्हा जर आखला आणि त्याची योग्य प्रकारे अंमलबजावणी होते का नाही याच्याकरता जर स्वतंत्र एक यंत्रणा स्थापित केली तर शंभर टक्के या बँका अडचणीत ये येणार नाहीत.
बर.
आपल्याकडं मात्र काय होतं की शेवटच्या स्टेजला त्या बँकांचं लायसन रद्द केल्यानंतरच ही सगळी यंत्रणा फिरायला लागते. अजून एक छोटं उदाहरण देतो.
हां.
या कराड बँकेवर लिक्विडेटरची नेमणूक केली. लिक्विडेटरला असं वाटतं की आपलं काम म्हणजे या बँकेची मालमत्ता विकायचे, लोकांचे पैसे द्यायचे.
हम्म.
पण बँकेची मालमत्ता म्हणजे बँकेचे कर्ज हे देखील एक बँकेची मालमत्ता आहे. त्या कर्जाच्या वसुलीकरता लिक्विडेटरकडून कोणतेच प्र प्रयत्न होत नाहीत.
बरोबर. हां.
आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, या कराड अर्बन बँक ही बुडली नसती, शंभर टक्के नसती बुडली. या संचालकांनी आणि त्या प्रशासकांनी योग्य वेळी नि निर्णय घेतले नाहीत.
हां. हम्म.
निर्णय जर लगेच घेतले असते तरी बँक वाचली असती.
हम्म.
आज दोनशे बेचाळीस कोटी रुपये कर्ज असताना त्यांचं जवळजवळ ती तीनशे चोपन्न कोटी रुपये त्यांचं वसुलीचं व्याज वगैरे आहे. त्याच वेळेला व्याजामध्ये सूट देऊन जर ओ टी एसची योजना राबवली असती प्रभावीपणे, तुम्ही चार टक्क्यांनी जरी वसूल केले असते तरी संपूर्ण कर्ज आलं असतं आणि सगळे पैसे रिकवर होऊन बँक नफ्यामध्ये आली असती.
हम्म. हम्म.
पण अशा प्रकारचे प्रशासकाला अधिकार आहेत का? तर प्रशासकाला अधिकारच नाहीत. प्रशासक हा सहकार खात्याच्या म्हणण्यानुसार प्रशासक ही तात्पुरती योजना आहे, ही तात्पुरतं आम्ही त्याला तिथं बसवलेलं आहे.
हम्म.
तर प्रशासकाच्या हातात कोणतेच अधिकार जर नसतील तर प्रशासक काम करू शकत नाही.
हम्म.
कायद्याच्या दृष्टिकोनातून प्रशासक entered the shoes of board, संचालक मंडळाच्या बुटामध्ये तो प्रवेश कर करतो. त्यामुळे संचालक मंडळाला असलेले सर्व अधिकार हे प्रशासकाला असणं आवश्यक आहे. त्यामुळे ओ टी एसची स्कीम फ्लोट करणं, आज तुम्हाला चार टक्क्यांनी या दोन, मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. या कराड अर्बन बॅ बँकेमध्ये एक जरंडेश्वर कारखाना आहे, त्याचा साडेपाच कोटी रुपये लोन लोन दिलं आणि आजचं येणं बेचाळीस कोटी.
दुसरा कारखाना आहे तो त्याचं नऊ कोटी रुपये लोन चोपन्न कोटी रुपये थकीत आहे. चोपन्न कोटी वसूल होणार नाही, पण त्याचबरोबर सवलत देऊन चार टक्क्यांनी सरळ व्याजाने जरी रक्कम घेतली असती, कोणाला किती सूट मिळते हा भाग वेगळा आहे, पण बँक वाचती आहे.
हम्म.
ठेवीदारांचं हित लक्षात घेता मी नेहमी मीडियाला पण मी तुम्हाला विनंती कर करतो की यामध्ये सर्वप्रथम आपण प्राधान्य दिलं पाहिजे ठेवीदारांना आणि नंतर ज्यांनी गुन्हा केला, भ्रष्टाचार केला त्यांना शिक्षा कशी होईल तो भाग नंतरच आहे.
हा. हम्म.
आज आपण जे मीडियामध्ये एवढं जबरदस्त काहूर माजल्यानंतर कुठलाही मनुष्य सहकारी बँकेमध्ये पैसे ठेव ठेवणार नाही, असलेले पैसे काढून घ्यायला लागेल आणि काढून घ्यायला सुरुवात केल्याबरोबर जगातली श्रीमंत ते श्रीमंत बँक बुडायला एक दिवस बास झाला. कारण का शंभर रुपयापैकी आम्ही सत्तर रुपये स्वतःकडे ठेवून तीस तीस रुपये स्वतःकडे ठेवून सत्तर रुपये वाटत असतो.
हा.
त्यामुळे उद्या एकतीसावा मनुष्य पैसे मागायला आला, कुठली बँक बुडणारच आहे.
हम्म.
त्यामुळं आज ठेव ठेवीदारांना हिताला प्राधान्य दिलं पाहिजे आणि नंतर मग शिक्षा, भ्रष्टाचार ही जो कोण लोक आहेत. कारण का साहेब आपल्याकडे ज्युडिशरी खूप स्लो आहे.
हा.
रुपे बँकेची चौ चौकशी गेली चौदा वर्ष सुरू आहे, आजही अहवाल एटी एटचा आलेला नाही, नाही आजही नाही आहे.
हम्म.
कोर्टामध्ये वर्षानुवर्षे केसेस सुरू आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात ठेवीदारांचं हित याला प्राधान्य दिलं पाहिजे.
आणि हीच खरी चिंता आहे, हीच खरी चिंता आहे की आज या सगळ्यातून हे जे दुष्टचक्र सुरू झालेलं आहे त्यातून सुटका काही ठेवीदारांची होत नाहीये आणि ठेवीदार आज हवालदिल आहेत.